जर नेपाळी माणसं नसतील ना, तर तुम्हाला कोकणातले आंबे आणि मासे चाखायला काय, साधे बघायला सुद्धा मिळणार नाहीत. आता हे ऐकून तुम्हाला थोडा शॉक बसला ना? थांबा, सगळं सविस्तर सांगतो. तर गेल्या 15 ते 20 वर्षापासून नेपाळच्या विविध भागातून आलेले हे कामगार आज कोकणातील आंबा लागवड आणि मच्छीमार क्षेत्रातील एक अविभाज्य भाग बनले आहेत. आता आंब्यांच्या बागांची राखण करण्यापासून ते आंबे उतरवणे, तो माल पॅकिंग करणे आणि हा सगळा माल बाजारपेठांमध्ये पोहोचवण्याचं काम हे नेपाळी मजूर करतात. त्यानंतर मच्छीमारीत ही यांचाच मोठा हातभार आहे. म्हणजे मासे पकडणे, बोट चालवणे, जाळे दुरुस्त करणे, त्यानंतर माशांचं वर्गीकरण करून अगदी शेवटापर्यंत या सगळ्या गोष्टींमध्ये हे नेपाळी मजूरच पुढे आहेत. हे नेपाळी कामगार आता शेतींमध्येही उतरलेत. म्हणजे भात लावणीपासून ते अगदी झोडणीपर्यंत ही सुद्धा कामे हे नेपाळी मजूर करतायत. काही नेपाळी मजूर तर बांधकाम क्षेत्रातही उतरलेत आणि काही ड्रायव्हर सुद्धा झालेत. पडेल ते काम करण्याची तयारी आणि त्यासाठी लागणारे आवश्यक स्किल्स असल्यामुळे या नेपाळी कामगारांचं एक इन्फॉर्मल नेटवर्क तयार झालंय आणि याच नेटवर्कमुळे नेपाळमधून दरवर्षी हजारो मजूर हे कोकणात येत आहेत. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये मिळून सध्या 50,000 ते 1 लाखांपर्यंत नेपाळी मजूर आहेत असं बऱ्याचदा सांगितलं जातंय. आता हे सगळं नेमकं झालं कसं? तर कोकणातली माणसं ही बोटीवर काम करायला, अंग मेहनतीची कामं करायला तयार नाहीत. आता ही स्थिती सगळीकडेच आहे. म्हणजे आताची तरुण पोरं ही शिकलेली आहेत, त्यामुळे त्यांच्या अपेक्षाही उंचावल्या आहेत. त्यामुळे या व्यवसायातून स्थानिक कामगार बाहेर पडत गेले आणि त्यांची जागा या नेपाळी मजुरांनी घेतली आहे. आता या सगळ्याचे चांगले की वाईट जे काही परिणाम होतील ती येणारी वेळच ठरवेल. त्यामुळे आता जो तुम्ही हापूस आंबा खाताय तो पॅक करणारा सुद्धा एखादा नेपाळीच असेल किंवा तुमच्या प्लेटमधला जो मासा आहे तो किनाऱ्यापर्यंत आणणारा सुद्धा त्यातलाच एखादा नेपाळी मजूर असेल.